प्रथम वेळेस या ठिकाणी कंडारीपासून सुरुवात करतो. स्वतःचं माझं या ठिकाणी पहिलं मतदान एकशे एक्क्याऐंशी बूथवरती मी करून आलेलो आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
Bhusawal शहरामध्ये या ठिकाणी विधानसभेची रणधुमाळी सुरू असताना आज या ठिकाणी मतदानाचं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. प्रथम वेळेस या ठिकाणी कंडारीपासून सुरुवात करतो. स्वतःचं माझं या ठिकाणी पहिलं मतदान एकशे एक्क्याऐंशी बूथवरती मी करून आलेलो आहे आणि आमच्या I B N महाराष्ट्र माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. संपूर्ण सकाळपासूनच सात वाजेपासून या ठिकाणी जे मतदातांची रांग या ठिकाणी सुरू झालेली आहे, येणं जाणं सुरू झालेलं आहे, पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे आणि पाहता सकाळी सात वाजलेले आहे. पहिलं अपडेट या ठिकाणी I B N Maharashtra माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न प्रयत्न आपल्याला करतोय.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.